पावणेचार लाख महिलांना मिळणार 532 कोटींचे कर्ज, 24-25 वर्षातील कर्जवाटपाचे उद्दिष्ट: मनिषा आव्हाळे. जिल्ह्यातील 35,301 बचत गटातील 3,70,000 महिलांना 2024-25 या आर्थिक वर्षात महिला आर्थिक विकास महामंडळ व उमेदतर्फे 532 कोटींचे कर्ज दिले जाणार आहे. बचत गटाच्या माध्यमातून महिलांना स्वयंरोजगार देऊन व सक्षम बनविण्याचा प्रयत्न मअविम व उमेदतर्फे केले जात आहे. बचत गटाच्या माध्यमातून महिला स्वयंपूर्ण होऊ लागल्याने गावागावातील छोटी मोठी बेकायदा सावकारी संपुष्टात आल्याची स्थिती आहे. सद्यस्थितीत जिल्ह्यातील तब्बल 3.75 लाख महिलांनी बचत गटाच्या माध्यमातून आर्थिकदृष्ट्या सक्षम होण्याचा मार्ग निवडला आहे. गावागावातील गरजू महिलांना बचत गटाच्या माध्यमातून जोडून त्यांना सक्षम बनविण्याचे नियोजन केले आहे. कुटुंबाची जबाबदारी सांभाळणाऱ्या महिला स्वतः आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी होतील या दृष्टीने प्रयत्न केले जात आहेत. बचत गटातील महिलांनी तयार केलेल्या वस्तू पदार्थांसाठी एक मार्केटिंगचे व्यासपीठ तयार करून देण्याचेही नियोजन केले आहे. मनिषा आव्हाळे, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद. सोलापूर शहरातील नामांकित उच्च महाविद्यालयात कार्यरत असलेल्या बोगस प्राध्यापक आणि कर्मचारी यांच्याबद्दलचा इतिवृत्तांत लवकरच पहा आपल्या News Express Solapur या वृत्तवाहिनीवर. वृत्तवाहिनी पदार्पणात लवकरच करणार पर्दाफाश.